ठरलं तर मग या मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये आता इकडे प्रतिमा घरी आलेली आहे आणि प्रतिमा सगळ्यांना घडलेला प्रकार सारखा सारखा सांगत आहे. प्रतिमा सांगत आहे की या सगळ्यामध्ये माझ्या बाबतीत जे काही घडलं ते मला सगळं आठवलेलं आहे. त्या रात्री ज्या वेळेला आपला अपघात झाला त्यावेळेला त्या अपघाताच्या वेळेला माझ्यासोबत जे काही घडलं ते मला आठवलंय. मला या सगळ्यामध्ये आठवलंय की आपण आपण त्या दिवशी आपण अर्जुनच्या वाढदिवसावरून परत येत होतो आणि त्याच वेळेला त्याच वेळेला माझ्यासोबत जी घटना घडली ती सगळी मला आता एकदम तंतोतंत आठवते आहे. यावरती रविराज म्हणतात, प्रतिमा खरंच खरंच तुला सगळं काही आठवलंय? प्रतिमा सांगते, हो. त्याच वेळेला एक माणूस आपल्यासमोर आला आणि त्या माणसाने त्या माणसाने या सगळ्यामध्ये मला मला आता मारण्याचा प्रयत्न केला. मला सगळं आठवतंय. मला आठवतंय की त्याने माझ्यावरती जळतं लाकूड टाकलं होतं. आता इतकंच प्रतिमाला सध्या तरी आठवत असतं, पण या दोघांना आता जबरदस्त भीती वाटायला लागते की या सगळ्यामध्ये हिला जर का अजून काही आठवलं तर आपलं काही खरं नाही आहे आणि या सगळ्यामध्ये आता आपण इथेच इथेच आपला सगळा खात्मा होऊ शकतो. आणि त्यावरती प्रतिमा किंचाळते, आरडते, ओरडते आणि प्रतिमाला या सगळ्यामध्ये आता मात्र काहीच कळत नसतं की आपण काय करतोय, काय वागतोय. आणि त्यावेळेला इकडे आता रविराज म्हणायला लागतात, प्रतिमाला आपण शांत करूया, या सगळ्यामध्ये प्रतिमाला त्रास होणार नाही याची काळजी घेऊया. असं म्हटल्यावरती आता प्रतिमाला आत घेऊन जात देण्यात येतं, प्रतिमाला आत नेण्यात येतं. त्यावेळेला प्रिया म्हणते, बघितलं मी तुम्हाला जे सांगण्याचा प्रयत्न करत होते ते हेच. आता मी या सगळ्यामध्ये अजिबात तिला सोडणार नाही. यावरती आता इकडे लगेचच आठवतं नागराजला की या सगळ्यामध्ये जे काही महिपतने सांगितलेलं आहे, महिपतने सांगितलेल्या गोष्टी आता आपण खऱ्या करायची वेळ आलेली आहे. महिपतला आपण आता वचन दिलं होतं की काहीही झालं तरीसुद्धा तरीसुद्धा आपण या सगळ्यामध्ये आता हिला अडवणार म्हणजे अडवणार, या सगळ्यात अडकवायचं हिला. आणि मग तो म्हणतो, एक काम करूया आपण न झोपेच्या गोळ्या तिला भरमसाठ देऊया. झोपेच्या गोळ्या दिल्यावरती या सगळ्यामध्ये ती बाई संपून जाईल आणि आपल्यावरती काहीही येणार नाही. असं म्हटलं ती प्रिया तयार होते, पण प्रियाला माहीत नसतं की हा नागराज आपल्याला अडकवणार आहे. त्याच वेळेला मात्र आता गोळ्या घेऊन येतलं जातं, दूध गरम केलं जातं, गोळ्यांची डबी बाजूला ठेवली जाते. प्रिया दूध गरम करते, त्याच्यामध्ये सगळ्या गोळ्या ओतल्या जातात. अख्खा बाटली त्याच्यात ओतल्यावरती आता प्रतिमाचे वाचण्याचे चान्सेस पूर्णपणे झिरो करून टाकलेले असतात. प्रतिमा वाचायलाच नको या सगळ्यामध्ये. प्रतिमाला पूर्णपणे पूर्णपणे आता मारून टाकायचं हे सगळंच एक प्लॅनिंग असतं. पण हा प्लॅन फिसकटावायला तिकडे येते ती म्हणजे सुमन. सुमन तिकडे आल्यावरती आता मात्र हे दोघांचे धाबे दणाणतात. सुमन आल्यावरती हे दोघंजणं गडबडतात आणि आता मग मात्र आता सुमन म्हणते, काय चाललंय तुमच्या दोघांचं, काय चाललंय असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे दोघं जण चांगलेच गडबडतात आणि काही नाही काही नाही असं आता बोलायला लागतात. त्यावरती सुमनने तिथे आता गोळ्यांचा डबा पाहिलेला असतो. गोळ्यांचा डबा पाहिल्यामुळे सुमन या सगळ्यामध्ये आता कांगावा करायला लागते, आरडाओरडा करायला लागते. आणि आता सुमनचा आरडाओरडा ऐकून इकडे लगेचच रविराज खाली येतात. काय झालं सुमन, काय झालं, का तू इतक्या मोठ्याने ओरडलीस सुमन, काय झालं असं म्हणत रविराज तिकडे आता यायला लागतात. आणि रविराज आल्यावरती मग हे दोघं जण हादर. इकडे तोपर्यंत कुसुम आता मधुभाऊंना कॉल करते. मधुभाऊंना कॉल करून कुसुम सांगायला लागते, मधुभाऊ अहो तुम्ही कधी येताय, बराच वेळ झाला तुम्ही अजून इकडे आलाच नाहीयेत, मला आता इकडे तुमची खूप आठवण सुद्धा येते आहे आणि बास झालं ना आता, या ना तुम्ही असं म्हणत कुसुम मधुभाऊंना बोलवत असते. मधुभाऊ म्हणतात, अगं हो ग, मला सुद्धा यायचं आहे, पण ना ही साऊबाळा काही सोडतच नाहीये. आता कुसुम मुद्दामच इकडे आता सांगत असते मधुभाऊंना की तुम्ही या, जेणेकरून सायली आता मधुभाऊंना सांगायला लागते की तुम्ही लवकरात लवकर या. मधुभाऊ म्हणतात, मी साऊबाळाला सांगतो. कुसुमचा हेतू असतो की जेणेकरून सायलीने मधुभाऊ निघण्याची घाई करतील तर सायली बोलण्याची सुद्धा घाई करेल. आणि आता या सगळ्यामध्ये सायली त्या सगळ्यामध्ये मधुभाऊंच्या जाण्याच्या हेतूने का होईना पण आता इकडे बोलेल तरी, असा इकडं कोम आता कुसुमचा हा हेतू असतो. त्यामुळे कुसुम या सगळ्यामध्ये मधुभाऊंना आग्रह करत असते. तोपर्यंत इकडे प्रियाचा खात्मा होण्याची वेळ आलेली असते. इकडे आरडाओरडा ऐकून प्रतिमा खाली येते. प्रतिमा खाली येते आणि काय झालं काय झालं असं प्रतिमा विचारायला लागते. तोपर्यंत तोपर्यंत कुसुम आता ओरडून ओरडून सांगायला लागते, या सगळ्या गोळ्या या दुधामध्ये टाकल्या गेलेल्या आहेत. आता मात्र प्रतिमा तिकडे खाली येते आणि प्रतिमा म्हणायला लागते, तन्वी मला सांगून गेली होती की या सगळ्यामध्ये मी तुझ्यासाठी दूध घेऊन येते आहे आणि म्हणून तन्वी मला दूध आणण्यासाठी गेली होती. आता सगळ्या गोष्ट आरशासारख्या क्लिअर होतात या सगळ्यामध्ये. आता मात्र या सगळ्याच्या गोष्टी समोर आल्यावरती खूप मोठं धक्कादायक गोष्ट घडते. रविराज प्रियाच्या समोर येतात आणि काय आहे सगळं, या गोळ्या कुणी आणल्या होत्या? यावरती मग प्रिया म्हणाते, बाबा ऐका ना, बाबा ऐका ना. रविराज म्हणतात, मला फक्त एकच गोष्ट ऐकायची आहे आणि ती म्हणजे या गोळ्या कुणी आणल्या होत्या, कशा आणल्या होत्या, का आणल्या होत्या, ही गोष्ट मला कळल्याशिवाय मी गप्प बसणार नाहीये. लवकरात लवकर मला गोष्ट सांग, कुणी ह्या गोळ्या तुला आणायला सांगितल्या? प्रिया रडायला लागते. रविराज म्हणतात, तू प्रतिमासाठी आणायला गेली होतीस ना आत्ता, प्रतिमासाठी जर का तू दूध आणायला गेली होतीस तर या गोळ्या टाकण्याचं कारण काय? मला लवकरात लवकर याचं कारण सांग. आता इकडे नागराज गडबडतो. नागराज विचार करतो की आत्ता जर का मी गप्प बसलो तर ही मूर्ख मुलगी माझ्यावरती सगळा आरोप टाकून मोकळी होईल आणि गोळ्या मी आणल्यात हे दाखवून देईल आणि या सगळ्यामध्ये मग मात्र मला अडकवेल. काय करू काय करू, त्याला काही कळतच नसतं.
त्याला या सगळ्यामध्ये आता मात्र पूर्णपणे तो आता अडकतो आणि तो आता बोलायला लागतो. रविराज म्हणतात, बोल लवकर तन्वी, काय झालंय सगळं हे? मग नागराज आपलं तोंड उचकतो आणि नागराज म्हणायला, दादा मी सांगतो तुला, मी सांगतो काय झालंय ते. या सगळ्यामध्ये हिने हिने ना या गोळ्या आणल्यात, मी हिला आत्ता तेच पकडलं, मी हिला या सगळ्यामध्ये रंगे हात पकडलेला आहे, मी तिला आत्ताच्या आत्ता तुझ्याकडे घेऊनच येत होतो, तितक्यात तिथे सुमन आली, सुमन आली आणि आता तिने या सगळ्यामध्ये आता मात्र हिला रंगे हात पकडलं. तुला कळतंय का? सुमन इकडे आली आणि सुमन म्हटली मला की ही तन्वी काय करत होती बघ, हिने गोळ्या टाकल्या होत्या आणि मी हिला तेच विचारतोय गोळ्या कुणासाठी? यावरती प्रिया म्हणते, तुम्ही मला का बोलताय, तुम्हीच या सगळ्यामध्ये मला आता बोललात ना गोळ्या आणायला. यावरती मग मात्र आता इकडे नागराज आपली बाजू सेफ करत म्हणतो, नाही नाही, मी हिला काहीही सांगितलं नव्हतं, मी हिला काही बोललो नव्हतो, मी फक्त आणि फक्त हिला विचारत होतो काय आहे ते. हिनेच ह्या गोळ्या आणल्यात आणि प्रतिमा वहिनीला मारण्यासाठी, हिला प्रतिमा वहिनी अजिबात आवडत नाही, मी हिला थांबवत होतो. आता मात्र रविराज चिडतात, काय चाललंय हे सगळं? प्रिया, तन्वी तू आपल्याच आईला मारण्यासाठी हे सगळं करतेस, असं म्हणत रविराज चिडतात, आरडतात, ओरडतात, खूप रागवायला लागतात. प्रिया गडबडते. इकडे प्रतिमा किंचाळते, मला आठवते, मला सगळं आठवते असं म्हणत प्रतिमा आता सांगायला लागते. प्रतिमा जोरात किंचाळते आणि नागराज हादरतो, कारण प्रतिमाला नागराजचा चेहरा सुद्धा आठवलेला असतो. प्रतिमा म्हणायला लागते की या सगळ्यामध्ये मला गोष्टी आठवल्यात, आपण ज्या वेळेला निघालो होतो, आपण तिकडून निघाल्यावरती आपला अपघात झाला, अपघात झाल्यानंतर मला ना त्या माणसाने तोंडावरती मारलं, ते मारल्यानंतर सुद्धा ज्या वेळेला मी वरती आली होते तेव्हा तेव्हा मी या माणसाला पाहिलं, असं म्हणत ती नागराजकडे बोट दाखवते. आता नागराज जो प्रियावरती सगळा ब्लेम टाकायला निघालेला असतो तो आता या सगळ्यात अडकतो. कुणावरती विश्वास ठेवावा रविराजांना काहीच कळत नाही. पण रविराज चिडतात, नागराज आणि प्रिया या दोघांकडे रागारागाने पाहायला लागतात. नागराज चांगलाच घाबरलेला असतो. आता नागराजने आयत्या वेळेला जरी पलटी मारली असली तरी प्रतिमाला अचानक सगळे आड आठवल्यामुळे मग मात्र नागराज गडबडतो. इकडे प्रियाचं काही कळत नाही, प्रिया गडबडलेली असते. म्हणजे आता सगळ्या सगळ्या गोष्टी एकदम विचित्र पद्धतीने व्हायला लागतात आणि अचानकपणे नागराज आणि प्रिया या दोघांचा दोघांचाही खेळ खतम झालेला असतो. या दोघांनाही आता काहीही बोलता येत नसतं, कारण प्रतिमाला सत्य आठवलं असतं. स्वतः प्रतिमा इकडे आता नागराजचं नाव सांगते, नागराज प्रियाचं, आणि दोघंजणं गोळ्यांच्या सकट पकडलेले गेलेले असतात. या सगळ्यामध्ये रविराज काय निर्णय घेणार आणि रविराज या सगळ्यामध्ये दोघांना सुद्धा शिक्षा देणार का, पाहणं फारच रंजक ठरणार आहे.